कृषी प्रदर्शनातून शेतकऱ्यांना चांगली माहिती मिळेल, SANGLI मुख्याधिकारी तृप्ती धोडमिसे. जतमध्ये कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन. जतच्या श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेत शेतकऱ्यांना उपयोगी ठरेल असे कृषी प्रदर्शन भरवले आहे. कृषी विभागाने चांगली माहिती दिलेली आहे. मी पहिल्यांदा यात्रेत आले. एवढ्या चांगल्या प्रकारे प्रदर्शन भरवले जाते हे पाहून खरंच कौतुक करावे तितके थोडे आहे, असे प्रतिपादन जिल्हा परिषदेच्या सौ तृप्ती धोडमिसे यांनी केले. SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जत दुय्यम बाजार आवार यांच्या वतीनं श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेनिमित्त खिलार जनावरे प्रदर्शन व कृषी फळ महोत्सवाचे उद्घाटन जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी धोडमिसे यांच्या हस्ते झाले. यावेळी सभापती सुजय शिंदे, प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे, तहसीलदार जीवन बनसोडे आदी अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रदर्शनात कृषी विभागामार्फत शासनाच्या विविध योजनांचे प्रदर्शन, माहितीपत्रक लावण्यात आले. कृषी अवजार, औषध, बचत गटातील महिलांनी वेगवेगळ्या प्रकारच्या खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले. याची पाहणी मुख्य कार्यकारी अधिकारी धोडमिसे यांनी केली. यावेळी सभापती सुजय शिंदे म्हणाले, गेल्या अनेक वर्षांपासून श्री यल्लम्मा यात्रेत बाजार समितीच्या माध्यमातून खिलार जनावरांचे प्रदर्शन व कृषी फळ महोत्सवाचे आयोजन केले जाते. लाखो शेतकरी या प्रदर्शनास भेट देतात व नवीन अत्याधुनिक शेती कशी करता येते यासाठी त्यांना मोलाचं काम या माध्यमातून होत आहे. शिवाय शेतकऱ्यांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहनही त्यांनी केलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Jat.